तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतंय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय आहे मानधन नाही मग म्हंटल काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा भेटल्यावर द्या कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही द्या आपण भेटू नाही तर भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात सकाळी होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटूल तुमचा युपीआय नंबर असेल तर

काय ना येत आहे रितेश बरोबर सरांचं नाही का सरांच नाही त्यांचं नाही बरोबर द्या की सर त्याचा अकाउंटच नाही बर सरांचा अकाउंट बरोबर द्या की सर ऐका ना ऐका माझा अकाऊंटच नाही अकाउंटला ला मी पैसे घेत पण नाही हे माझा मित्र आहे ड्रायवर आहे अकाउंट दिलाय तुम्हाला बर बर तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करतेत भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडनं पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मनाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे मतं पडली तुझी आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामान तरी हा